तर मी आता बोक्या भाऊंनी लोण्याचा गोळा कसा हडपायचा प्रयत्न केलाय ते मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला स्क्रीनवर एक पत्र दिसत असेल. हे पत्र साधं नाही. बोक्या भाऊंनी एका घोटाळ्याचं विरजण घातलंय. या विरजनातून दही तयार होऊन पुढे त्याचा भला मोठा लोण्याचा गोळा तयार होणार आहे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत बोक्या भाऊंविषयी. बोक्या भाऊ म्हणजे ग्रामविकास मंत्री, आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री jaykumar gore यांच्याविषयी. तर प्रेक्षक हो, मांजर या प्रजातीमध्ये एक मादी असते आणि दुसरा नर असतो. तर या नराला बोका असं म्हटलं जातं. बोक्याला उंदरं खायला खूप आवडतात. बोक्याला दूध सुद्धा प्यायला फार आवडतं. घरात दडवून ठेवलेलं दूध हा बोका बरोबर शोधून काढतो आणि डोळं मिटून दूध पितो. बोक्याला वाटतं माझ्याकडे कोणी बघतच नाही. बोका डोळं मिटून दूध पित असतो, पण त्याच्या पाठीत काठीचा धबाडा पडला तर मात्र तो शेपूट घालून पळून जातो. बोक्याचा आवडता आणखी एक खाद्यपदार्थ आहे तो म्हणजे लोणी. लोण्याचा गोळा जर बोक्याला दिसला तर तो लगेचच जिबळ्या चाटायला सुरुवात करतो. त्या लोण्याच्या गोळ्यावर डल्ला मारून तो फस्त करून टाकतो. ग्रामीण भागातील जनतेला बोक्याच्या या हावरट हलकट वृत्तीचा चांगलाच अनुभव असतो. असो, मी तुम्हाला मात्र मुंबईतील एका बोक्याची गोष्ट सांगणार आहे. jaykumar gore असं या बोक्याचं नाव आहे हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. हवं तर त्याला आपण बोक्या भाऊ म्हणा. हे जयाभाऊ उर्फ बोक्या भाऊ ग्रामविकास खात्याचे मंत्री आहेत. मंत्रिपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर या बोक्या भाऊंनी लोण्याच्या गोळ्यांवर डल्ला मारायला सुरुवात केली. मंत्रालयात बसून बोक्या भाऊंनी लोणी कसं ओरपायला सुरुवात केली त्याच्या खुमासदार व खुसखुशीत कहाण्या माझ्याकडे आलेल्या आहेत. त्यातील पहिली कहाणी मी आता तुम्हास या व्हिडिओतून सांगणार आहे. या कहाणीला प्रारंभ करण्या अगोदर तुम्ही आमचा लय भारी न्यूज हा चॅनल यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्रामवर सबस्क्राईब, फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, jaykumar gore हे आपले आदरणीय ग्रामविकास मंत्री आहेत. अशा आदरणीय मंत्र्यांना मी बोक्याभाऊ म्हटल्यामुळं तुम्हालाही काहीसं खटकलं असेल. मंत्र्यांची अशा शेलक्या शब्दात अवहेलना करू नये असं तुम्हालाही वाटेल. पण मित्र हो, या बोक्या भाऊंचा स्वभावच खरोखरच्या बोक्यासारखा आहे, म्हणून मी त्यांना हे नाव दिलंय, बोक्या भाऊ. सरकारी योजनांमधील निधी फस्त करण्यात हे बोक्या भाऊ माहीर आहेत. हवं तर तुम्ही त्यांच्या maan khatav या मतदारसंघात जाऊन बघा. लोणी खाण्याचा हाच पॅटर्न त्यांनी आता महाराष्ट्रात राबवायला सुरुवात केली. त्याचंच मी तुम्हाला एक उदाहरण सांगणार आहे. दुसरं म्हणजे या बोक्या भाऊंनी एक सोशल मीडियाची टीम नेमली. त्या टीममध्ये दारू पिऊन कुठेही लोळत पडणारा शेखर पाटोळे नावाचा एक बेवडा नेमला गेलेला आहे. बोक्या भाऊंनी किमान लायकीचा माणूस तरी नेमावा. ज्या माणसाला कुत्र्याची घाण साफ करायला कोणी ठेवणार नाही अशा माणसाला या बोक्या भाऊंनी सोशल मीडियाच्या टीममध्ये भरती करून ठेवलंय. बोक्या भाऊंनी या शेखर पाटोळे करवी मला टुकार खारट हे नाव दिले. मला तुडवायची सुद्धा लेखी धमकी या मदिरा भक्तानं दिली. म्हणून मी सुद्धा जया भाऊंना बोक्या भाऊ हे योग्य व समर्पक असं नाव दिलंय. बोक्या भाऊंनी मला टुकार खारट हे नाव दिलंय, त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदाच आभार मानतो. त्यांनी मला खारट, तिखट, आळणी, गोड, आंबट, तुरट अशी वाटेल ती आणि वाटेल तेवढी नावं द्यावीत, पण मी मात्र त्यांच्यासाठी झणझणीत, खुमासदार, चमचमीत, तिखट असे खाद्य पत्रकारितेच्या माध्यमातून देणार आहे. बोक्या भाऊंना जसं लोणी आवडतं तसं आमचं हे तिखट व झणझणीत खाद्यही आवडेल अशी आशा करतो. तर मी आता बोक्या भाऊंनी लोण्याचा गोळा कसा हडपायचा प्रयत्न केलाय ते मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला स्क्रीनवर एक पत्र दिसत असेल. हे पत्र साधं नाही, बोक्या भाऊंनी एका घोटाळ्याचं विरजण घातलंय. या विरजनातून दही तयार होऊन पुढे त्याचा भला मोठा लोण्याचा गोळा तयार होणार आहे. तर मित्रांनो, राज्यभरातील सर्व जिल्हा परिषदा ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येतात हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर या ग्रामविकास खात्याचे मंत्री आहेत आपले बोक्या भाऊ म्हणजे जया भाऊ उर्फ jaykumar gore. तर आपल्या बोक्या भाऊंना भेटायला काही दलाल आले होते. कुठं? मंत्रालयात, कारण ते आता मंत्री झालेत. तर हे दलाल त्या मंत्रालयात भेटायला आलेले होते. या दलालाकडनं मोठा लोण्याचा गोळा मिळणार आहे हे बोक्या भाऊंच्या लगेचच लक्षात आलं. बोक्या भाऊंना दलालांसोबत लगेचच मीटिंग लावली. गेल्याच आठवड्यातील ही गोष्ट आहे बरं का. तर या मीटिंगमध्ये सगळी चर्चा झाली. चर्चेनंतर समोर जे स्क्रीनवर पत्र दिसतंय ते पत्र जारी करण्यात आले. हे पत्र राज्यातील सगळ्या जिल्हा परिषदांना पाठवण्यात आले. हे पत्र म्हणजे भविष्यात जे लोणी बनवायचं आहे त्यासाठी आताच टाकून ठेवलेलं विरजण आहे, हे इथं लक्षात घ्या. मी अगोदर सांगितलं ते. तर या पत्राद्वारे दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस या काळातील काहीतरी माहिती मागवण्यात आली. तर ही काय माहिती आहे? तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्राथमिक वगैरे आरोग्य केंद्र कार्यरत आहेत. या आरोग्य केंद्रांमध्ये नर्सेस कार्यरत असतात. बंदपत्र लिहून दोन वर्षांच्या तात्पुरत्या तत्वावर जिल्हा परिषदांमार्फत नियुक्ती देण्याचं एक सरकारचं धोरण आहे. या धोरणानुसार नर्सेसची दोन वर्षांसाठी नियुक्ती केली जाते. या दोन वर्षानंतर त्यांची सेवा समाप्त होते. अशा पद्धतीने दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत नियुक्त झालेल्या आणि नंतर त्यांना कार्यमुक्त केलेल्या अनेक नर्सेस महाराष्ट्रात आहेत. त्यांना आता परमनंट नोकरी हवी आहे. अशा या बिचाऱ्या नर्सेस दलालांच्या फशी पडलेल्या आहेत. अनेक दलालांनी कुणाकडून पाच लाख रुपये, कुणाकडून सहा लाख रुपये अशा रकमा घेतलेल्या आहेत. हे सगळे दलाल गेल्या आठवड्यात बोक्या भाऊंना मंत्रालयात भेटायला आले होते. तिथं बैठक पार पडली. बैठकीत जी चर्चा झाली त्यानुसार दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत बंदपत्र धोरणानुसार दोन वर्षांसाठी नोकरी केलेल्या सगळ्या नर्सेसची माहिती मागवण्यात आलेली आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की ही माहिती मागवून म्हणजे जिल्हा परिषदेकडून ही माहिती मागवून करणार तरी काय, कारण या नर्सेसना नियमित म्हणजेच परमानंट सेवेत घ्यायचं असेल तर रीतसर भरती प्रक्रियेत सामील व्हावं लागेल.
त्यासाठी परीक्षा द्यायला हवी. मुलाखती यासारख्या सगळे जे काही कडक प्रक्रिया आहे त्याला सामोरं जावं लागेल. ही प्रक्रिया पार न पाडताच त्यांची भरती प्रक्रिया होऊ शकत नाही. महत्त्वाचं म्हणजे बोक्या भाऊ मंत्री होण्या अगोदर जिल्हा परिषदांमध्ये नर्सेसची भरती झालेली आहे. शंभर टक्के जागा भरून झालेल्या आहेत गेल्या वर्षीच, म्हणजे दोन हजार चोवीस मध्येच. त्यामुळं नवीन भरती करण्यासाठी सध्या कसलीच संधी नाही. असं असताना दलालांनी मात्र लोण्याचा गोळा बोक्या भाऊंना दाखवलाय. या लोण्याच्या गोळ्यावर डल्ला मारण्यासाठी बोक्या भाऊ टपून बसलेत. काहीतरी मार्ग काढून या नर्सेसना सेवेत आणण्याचा बोक्या भाऊंचा प्रयत्न दिसतोय. बोक्या भाऊंची ही धडपड म्हणजे नवीन घोटाळ्यासाठी घातलेलं विरजण आहे. आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणाची चौकशी करायला हवी. उपरोक्त पत्र म्हणजे जे मी नमूद केले, जी काय मी माहिती दिली, जे काय दाखवतोय तुम्हाला स्क्रीनवर, ते पत्र कशासाठी काढण्यात आले, बोक्या भाऊंना कोणकोणते दलाल भेटलेले आहेत, या दलालांनी कुणाकुणाकडून पैसे घेतले होते, याची चौकशी व्हायला हवी. बघूयात devendra fadnavis आपल्या या लाडक्या मंत्र्यावर कारवाई करतायत की पाठीशी घालतायत हे अख्ख्या महाराष्ट्राला बघायचं आहे. बघू काय करतायत ते. धन्यवाद.